त्याच्यात दत्ता देशमुख ज्या गावचे, म्हणजे ते जवळकडला, ते हे सगळं बघत होते समाजाबरोबर. आणि सहज मग त्यांनी कल्पना सहज सर्वे केला या आढळा धरणाचे वरच्या भागातला सगळा. आणि सर्वे करून त्यांनी केळी-सांगवी इथं एक चांगली साईट आहे आणि त्या साईटमध्ये एक बंधारा, एक धरण व्हावं अशी कल्पना त्यांनी मांडली सचिवालयामध्ये. परंतु त्या काळात शासनाजवळ त्याला जेवढे पैसे लागत होते तेवढे नव्हते आणि शासनानं ते काही.